नमस्कार मित्रांनो, kokancha Vaibhavमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अक्षरशः bharja Khadila pur आलाय. आपण कालच व्हिडिओ टाकला होता की अक्षरशः शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, तर आम्ही चाललोय, हा माझ्याबरोबर आहे रियान शिव्यान, आम्ही चाललोय पूर बघायला. आपण चाललोय गवल्यावरती, गवल्यावरून जो एक नजारा काय बघायला मिळतोय ते बघूया. आणि अक्षरशः रात्री जोराचा पाऊस पडला, एका रात्रीत पूर, पूर्ण शेतामध्ये पाणी. आणि काल शेतामध्ये पाणीच नव्हतं लावण्यासाठी. भाऊ दगडीवर पाय नको देऊ, मला हात पकड. चला आता आम्ही टेपरीवर चाललोय, पण विहान रस्ता काढत चाललोय. भाऊ चला सावकाश, गवत आहे सावकाश चला. लिओ चला सावकाश, मच्छर विच्छर आहे काठे का. चालू आपण गवलीच्या टेपरीवर. रियांशला थोडासा उचलून घेतली, कारण का खूप थोडीशी गवत होतं ना भरपूर. आणि आताचा नजारा बघाल ना, एक नंबर नजारा आहे. हा समोर दिसतो तो भारजा खाडीला एकदम पूर. समोर तिकडे रावतोली वगैरे आहे, कवडोली रावतोली इकडे. आणि कवडोलीची जी खलाटी आहे ना, खलाटीमध्ये पूर्ण पाणी गेलं आहे. ह्याला म्हणतात भारजा खाडीचा पूर. मित्रांनो, खाली दिसतो तो गवल्या आहे. गवल्याचं इथे एक असं छोटासा कुंड आहे आणि कुंड्यावरती आंघोळ करायला खूप मजा येते. पण आता आम्ही असं चाललोय, सकाळी भरपूर पाऊस पडला आणि आता जस्ट फेरफटका मारायला आलोय आणि म्हटलं गवल्यावरती पण जाऊन बघूया. इथून हा गवळ्याचा कातळ आहे आणि खूप स्लिपी आहे, म्हणजे सरपट आहे. ही शेवाळ आले, भीती वाटतं पाय ठेवायला, अजूनपर्यंत नाही. आम्ही जो पाण्याचा कुंड आहे कुंडाजवळ आलोय. चला, हा आपला गवळ्याचा धबधबा आणि पाण्यामध्ये मजा करतायत दोघेजण. खाली जायचं म्हणून मी चप्पल काढल्या होत्या, कारण का वरती शेवाळ आहे. व्यान पुढे गेला. इथे झरा आहे जो वर्षाचे 12 महिने असतो. गवल्याचा पाणी आमचा हा. आता मी आलोय इथे खारीकडे आणि खारीमध्ये बहुशः तुडुंब पाणी भरलं आहे. हा इथे समोर दिसते तो रोड आहे इकडे आणि इथपर्यंत पाणी असं आलं आहे. आणि इकडून बघा ह्या बागातसुद्धा पाणी घुसलं आहे. असा पुढे आलो की बघा किती कचरा आलाय तो हवराचा.
हा आहे पूर्ण खारीचा नजारा. ती असं पाणी भरलं ह्या साईडला आणि ह्या साईडला पूर्ण असं खोल पाणी आहे. आणि मगाशी आम्ही इकडे आलो मच्छी पकडायला, पण काही मच्छी मिळाली नाही. पण बघा कोंडीचं आमचं धबधबा आपला धरण आहे, इकडे आम्ही पोहायला वगैरे येतो. आणि इकडे बघा आमचे गोपाल बाबा पाण्यात गेलं मग चिखलातून हातपाय धुवायला गेलेत. आणि तिकडे आहेत ना गावातील मुली कपडे धुवा येत असतात. मुली आता घरी निघाल्यात. आपण चाललो पाट्यावरती. मगाशी आपण तिकडे गेलो होतो गवल्यावरती, गवल्यावरून इथे गेलो आपण खारीमध्ये. आता चाललो पाट्यावरती. पाट्यावरती हूर किती आहे ते बघूया. आणि विहान इकडे पुढे चालला आहे हातामध्ये छत्रे घेऊन, पण थेंब नाही. पण जो पाऊस पडला होता ना त्याचा हूर आता आला आहे बऱ्यापैकी. आता हूर कमी झाला आहे, समोर बघा. आणि सकाळी जो रात्रभर पाऊस पडला त्याच्याने जो हूर आला, कालच आपण इकडे आलो होतो, इकडचा कालचा व्हिडिओ होता आपला, शेतीवर एक माहिती सांगितली. अजिबात पाणी नको, पावसाचा एकही थेंब नव्हता, म्हणजे पाण्याचा एकही थेंब नव्हता. आणि आज हौर, पाट्यावरचा हूर बघा, हा आहे पूर्ण पाट्यावरचा हूर. मला वाटतं आज ह्या वर्षी 3 ते 4 हूर आले आपल्याकडे. कमी झालं आहे. मागाशी इकडे खूप पाणी होतं, ह्या साईडला पाणी होता, आता कमी झालं आहे. आणि इकडची शेती बुडाली आहे, ती आमची पाट्याची विहीर. आणि हे चौकात तिथे खड्डा आहे बघा. इकडे काल थोडासुद्धा पाणी नव्हतं, इकडं पाणी पाणी करून त्या साईडला बघत होतो आपण. काल पाणी पाणी करून शेतकरी भात लावत होता आणि आज पुराचं पाणी, शेतकऱ्याची दशा. तर मित्रांनो आता आलो पाट्याच्या बांधावर. सकाळी गेलो होतो गवल्याकडे, गवल्याकडे गेल्यानंतर खारीवरती, आणि आता हो पाट्याच्या बांधावर. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.
Take care.